जय हॉस्पिटल आता डॉक्टर अफसर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली 6 मार्च पासून सुरू. 24 तास वैद्यकीय सेवा, casualty, ICU, OT, general ward, special deluxe room, lab, x-ray सह अन्य सुविधा उपलब्ध. उद्या वळसंगवाडा यांच्या फंटूश वॉटर पार्कचं भव्य उद्घाटन. सोलापूर जिल्हा सुप्रसिद्ध असलेले सोलापूर अक्कलकोट रोडवरील वळसंगवाडा यांनी सोलापूरकरांसाठी मनोरंजनाचं उत्कृष्ट माध्यम म्हणून फंटूश वॉटर पार्कची निर्मिती केली आहे. याचा उद्घाटन सोहळा सोमवार दिनांक 13 मे रोजी सायंकाळी 6 वाजता अफजलपूर मठाचे मठाधिपती मान्य श्री शब्र विश्वराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात यांच्या शुभहस्ते माजी आमदार विश्वनाथ चाकोते, यशराज कन्स्ट्रक्शन सोलापूरचे यश डोंगरे, वळसंगचे सरपंच जगदीश अंटद, माजी सरपंच श्रीशल दुदगी, महाराष्ट्र बँकेचे झोनल मॅनेजर श्री संजीव कुमार, वळसंग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल संगले, आर्किटेक्चर संतोष भंडारे आदी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे, अशी माहिती संचालक सुनील बाबा नगरे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या वॉटर पार्कमध्ये rain dance, multi slides, bull rides, bike rides यासह अनेक मनोरंजनात्मक सोयी सुविधांसह सुसज्ज असलेल्या वॉटर पार्कचं सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं. या पत्रकार परिषदेत बमलिंग चिट्टे उपस्थित होते.
आम्ही नव्याने वळसंगवाडा प्रस्तुत एक फंटूस या नावाने वॉटर पार्क उद्या उद्घाटन ठेवलेले आहे. ह्या फंटूस वॉटर पार्क लोकांचा अपेक्षेप्रमाणे आपण बनवलेले आहे आणि फंटूस वॉटर पार्कमध्ये रेन डान्स आहे, मल्टीलेन राईड्स आहे आणि प्लेग्राऊंड इक्विपमेंट आहे आणि बाकीचे इतर गोष्टी त्याच्यामध्ये आहे. लोकांचा जे काही आपल्याला आतापर्यंत लाभलेले आहे आशीर्वादामुळे वळसंगवाडा एवढे मोठी एक नावाजलेले हॉटेल अक्कलकोट सोलापूर रोडवर झालेले आहे. वळसंगवाडा टोटल तीन प्रकार फेजमध्ये आम्ही चालू केलो. स्टार्टिंग वळसंगवाडाची 2013 ते आता 2024पर्यंत प्रवास सुरू होता. पहिला फेजमध्ये रेस्टॉरंट, AC dining hall आणि भारतीय बैठक जेवण असं प्रकार आहे. दुसरा फेजमध्ये आहे तो पार्टी लॉन आणि यात्री निवास आहे. आणि आता जे उद्घाटन आहे तिसरा फेजची फंटूस या नावाने वॉटर पार्क निर्मिती केलेले आहे. ह्याच्यामधलं आजूबाजू गावातील लोकांनी त्याचा लाभ घ्यावा आणि लॉनमध्ये वगैरे लग्नकार, मुंजकार आणि डोहाळा कार्यक्रम सर्व व्यवस्थित आणि रिजनेबल रेटमध्ये आम्ही करून देत असतो. आणि ह्याच्या आजूबाजूचं 35 गावातील आपल्याला चांगली प्रतिसाद आहे. आणि अजून आपल्याकडे आता वॉटर पार्कची एवढं निर्मिती झालं, अधिक आपल्याला अजून ग्राहकांची वाढ होईल, हे एवढं सांगून मी माझं
वॉटर पार्कचं काय चार्जेस असतील, कसं?
वॉटर पार्कची चार्जेस बघा, जे हाफ तिकीट आहे 3.5 फुटापर्यंत आणि 3.5 फूटपर्यंत त्यांना आम्ही 400 रुपये ठेवलेले आहे आणि त्याचं पुढील जे आहे ते 600 रुपये. त्याच्यामध्ये नाश्ता, जेवण आणि water park.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.